नाही. बाळाचे प्रथम लसीकरण. तर नॉर्मली जेव्हा नॉर्मल डिलिव्हरी होते किंवा सिझेरियन होतं, तर 3 ते 5 दिवसामध्ये आईचा डिस्चार्ज हॉस्पिटलमधून होतो. तर डिस्चार्जच्या वेळेस बाळाला बीसीजी, ओरल पोलिओ आणि हेपॅटायटिस बीचं वॅक्सिन लावलं जातं. तर हे वॅक्सिन तुम्ही जितक्या लवकर लावाल तेवढं बाळासाठी फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे जिथं तुमच्या बाळाची डिलिव्हरी झालेली आहे तिथं बाळाला जन्मानंतर व्हिटॅमिन केचं इंजेक्शन दिलं आहे की नाही याची चौकशी तुम्ही करावी, कारण व्हिटॅमिन केच्या डेफिशियन्सीमुळं बाळाच्या शरीरामध्ये अचानक ब्लिडिंग होऊ शकते. त्यामुळे नॉर्मली हे इंजेक्शन प्रत्येक बाळाला डिलिव्हरीनंतर दिलंच जाते. फक्त चौकशी करून ठेवावी, जेणेकरून हा प्रॉब्लेम उद्भवणार नाही.